स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, तांदळाच्या डब्यामध्ये तेजपत्ता किंवा लवंग टाकल्याने तांदळाला लागलेले कीड निघून जाते आणि पुन्हा तांदळाला कीड लागत नाही. नंबर दोन, पाण्यामध्ये मिरी पावडर टाका, ते पाणी पाल असलेल्या ठिकाणी स्प्रे करा किंवा कॉफी पावडर किंवा तंबाखू एकत्र करून त्याचे गोळे ठेवा, पाल पळून जाते. नंबर तीन, कारले चिरून त्यावर लिंबू मीठ लावून ह अर्धा तास ठेवावी आणि त्यानंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. नंबर चार, चपात्या आपल्याला जर मोजक्याच करायच्या असतील तर आपल्या अंदाजानुसार, मुठीच्या अंदाजानुसार पीठ काढावे की त्याने मोजक्याच क चपात्या होतात. नंबर पाच, न्यूडल्स मोकळ्या होण्यासाठी त्यावर थोडं तेल टाकावं की त्याने न्यूडल्स छान मोकळ्या होतात. नंबर सहा, वर्षभराच्या लागणाऱ्या डाळी खराब होऊ नये म्हणून त्यात एक तमालपत्र किंवा दालचिनी टाकून ठेवावी, डाळींना कीड लागणार नाही आणि वर्षभर डाळी चांगल्या राहतील. नंबर सात, वरणासाठी डाळ शिजवताना त्यात एक चमचा मेथीची पुरचुंडी करून टा ठेवावी, यामुळे वरण रुचकर होते आणि पचनासही हलके होते. नंबर आठ, कोणत्याही गोड पदार्थात कणीभर मीठ घातल्यास छान चव लागते. नंबर नऊ, रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळं किसणीवर किसावीत, छान रस निघतो व तो गाळून घ्यावा. नंबर दहा, काचेची भांडी स्वच्छ निघावी यासाठी त्याला लिंबाचा रस किंवा लिंबाच्या सालींनी चोळून घ्या. असे केल्याने काचेची भांडी तेव्हाच चकचकीत होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.